नमस्कार, मी स्नेहल चौधरी. स्वागत आहे तुमचं LS मराठीमध्ये. आपण पाहणार आहोत सकाळच्या काही महत्त्वाच्या बातम्या. तरुणीच्या अनोख्या कृतीची राज्यभर चर्चा. नांदेडच्या मिलिंदनगर इटवारा परिसरात सक्षम ताटे या तरुणाची हत्या करण्यात आली होती. सक्षम ताटे याचे आंचल मामिडवार या तरुणीशी प्रेमसंबंध होते. याच वादातून आंचल मामिडवार हिचे वडील गजानन मामिडवार आणि भाऊ हिमेश मामिडवार व साहिल मामिडवार यांनी सक्षम ताटे याची डोक्यात फरशी व दगड घालून हत्या केली. या घटनेनंतर आंचल मामिडवार हिने सक्षमचा मृतदेह घरी आणल्यानंतर त्याच्यासोबत लग्नाचे काही विधी पार पाडलेत. या दोघांच्याही अंगाला हळद लावण्यात आली. नवी मुंबईत क्लीनरच्या कथित अपहरणाच्या आरोपांमध्ये अडचणीत सापडलेल्या माजी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या वडिलांनी या प्रतिक्रिया दिली आहे. दिलीप खेडकर यांनी सांगितलं की हे प्रकरण कायदेशीरदृष्ट्या टिकणार नाही, त्यामुळे आम्ही हे प्रकरण कोर्टात जाऊन संपवण्याचा प्रयत्न करू. दरम्यान ऐरोली येथे किरकोळ अपघात झाल्यानंतर ट्रॅक्टरच्या क्लीनरचं अपहरण केल्याची तक्रार रबाळे पोलीस ठाण्यात दिली आहे. त्याच प्रकरणात चौकशीसाठी दिलीप खेडकर पोलीस ठाण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील या eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली Shivsena त प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याने या चर्चांना बळ मिळाले. या भेटीदरम्यान काँग्रेसच्या संगीता तिवारी ही उपस्थित होत्या. अलीकडेच प्रवक्ते पदावरून त्यांना काढण्यात आलं होतं, त्यामुळे त्या नाराज असल्याच्या चर्चा होत्या. बस आणि कारच्या लेनमध्ये घुसून कोपरा टोल नाका येथे अपघात झालाय. याच टोचले बूथ, केबिन आणि इतर सामानाचं नुकसान झालंय. 3 लाख रुपयांचं नुकसान झाल्याप्रकरणी ट्रेलर चालक अब्दुल तालीम अब्दुल कादिर, राहणार उत्तर प्रदेश, यांच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात 28 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार केसरकर यांनी नारायण यांना विरोध नसल्याचं सांगितलंय. ते म्हणाले, मी कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, हे मी अनेक वेळा ठासून सांगितलं. माझ्या शांततेसाठी लढा होता आणि त्यानंतर सिंधुदुर्गात शांतता प्रस्थापित झाली, तेव्हा जाळपोळ, मारामाऱ्या, भांडण होत नाही. माझ्या लढ्यानंतर ते एक सिंधुदुर्गात काही घडलेलं नाही. आज आमचे संबंध चांगले आहेत. जे कार्यकर्ते असं करत होते त्यांना धडा मिळावा म्हणून तो लढा होता. शिरोली येथे 2011 साली झालेल्या ऊस आंदोलनातून राजू शेट्टी यांच्यासह 80 जणांची कोल्हापूर सत्र न्यायालयात न्यायाधीश कश्यप यांच्या कोर्टात झालेल्या सुनावणीनंतर निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. तब्बल 16 वर्षांनंतर हा निकाल लागल्याने आंदोलनातील शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या आवारातच एकमेकाला गळाभेट घेत आनंद व्यक्त केला. यावेळी राजू शेट्टी यांनी शेतकरी आंदोलन करत असताना आंदोलन दडपण्यासाठी तात्कालीन राज्य सरकारने पोलीस प्रशासनास हाताशी धरून जाणीवपूर्वक हा गुन्हा दाखल केलेला होता, असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. कुंभमेळा काय आहे हे सयाजी शिंदे यांना माहित नाही. संत महात्मे कुंभमेळा यांच्यावरती व्यक्तिगत टीका सयाजी शिंदे यांनी करू नये. आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु कुंभमेळा आणि संत महात्मे यांच्यावरती त्यांनी बोलू नये. कुंभ परंपरेची त्यांना माहिती नसल्याचंही सुधीर दास महाराज यांनी म्हटलंय. माळशिरस विधानसभेला भाजप उमेदवार राम सातपुते यांना आतून मदत करण्यासाठी 35 कोटी रुपयांची ऑफर दिली होती. अगदी मला घेऊन devendra fadnavis यांच्याकडेही गेले होते, मात्र आपण एकदा दिलेला शब्द बदलत नाही हे सांगून आलो होतो.
निवडणुकीला 4 दिवस उरलेले असताना ही ऑफर 50 कोटी रुपयांपर्यंत गेली होती, असा गौप्यस्फोट जयसिंह मोहिते पाटील यांनी अकलूज येथील प्रचाराच्या सांगता सभेत केलाय. पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी. पुणे विमानतळ देशात 19वं ठरलंय. ब्युरो ऑफ इमिग्रेशनने या संदर्भातील एक यादी प्रसिद्ध केली. यात पुणे विमानतळ देशात 19वं ठरलंय. मर्यादित आंतरराष्ट्रीय उड्डाणे असताना देखील पुण्याचं विमानतळ 19वं ठरलंय. श्रीलंकेत प्रचंड धुमाकूळ घातल्यानंतर डिटवा चक्रीवादळ भारतच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. यामुळे तमिळनाडूमध्ये बऱ्याच भागात पाऊस सुरू झालाय. वादळ येण्याच्या 24 तासात अगोदरपासूनच त्याचे परिणाम जाणवायला सुरुवात झाली आहे. ही वादळं ताशी 8 किलोमीटर वेगाने पुढे सरकत आहेत. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत राहा LS Marathi.